सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Sea Coast यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या हस्ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवतीर्थ हॉल, पोसरी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे पार पडले. या शिबिराला स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या शिबिरात विविध आरोग्य सुविधांचा लाभ नागरिकांना मिळालाय. यात खालीलप्रमाणे: डोळे, दंतचिकित्सा, हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, हाडांचे आजार आणि सर्जरी सल्ला, तसेच महिलांसाठी विशेष आरोग्य तपासणी व संपूर्ण आरोग्य तपासणी व औषधोपचार मोफत वाटप करण्यात आले. चष्मे, औषधे आणि सॅनिटरी पॅड्सचे. या कार्यक्रमात श्री नितीन शहा, श्रीमती नीना टक्कर, श्री किशोर मसूरकर, श्री हरीश सहानी आणि Rotary Club of Bombay Sea Coast पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना किशोर मसूरकर म्हणाले की, आमदार महेंद्र थोरवे यांनी आम्हाला लोकसेवेची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. या प्रसंगी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची आठवण झाली. ज्या तत्वाने बाळासाहेब समाजहिताचे निर्णय घेत असत, त्याच धर्तीवर आमदार महेंद्र थोरवे समाजासाठी कार्य करत आहेत. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी समाजाच्या आरोग्यविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. मतदारसंघातील नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी असे उपक्रम सातत्याने राबवले जातील. समाजसेवेच्या भावनेतून हे शिबिर आयोजित करण्यात आले असून भविष्यातही अधिक व्यापक स्वरूपात समाजहिताची कार्ये राबवली जातील, असे त्यांनी नमूद केले. Rotary Club of Bombay Sea Coast यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री किशोर मसूरकर, Rotary Club of Bombay Sea Coast आणि संपूर्ण टीमचे विशेष आभार मानण्यात आले. या महाआरोग्य शिबिरास कर्जत खालापूर मतदारसंघातील नागरिक, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओके. मी नीना ठक्कर, Club Secretary, Rotary Club of Bombay Seacoast. आम्ही इनरव्हील बरोबर मिळून इकडे इ- इ- इकडच्या एम एल ए थोरवे साहेबांबरोबर मिळून हे मेडिकल कॅम्प केलं. हे पोसरी कर्जतला आहे. आम्ही इकडे खूप अ, हजार प हजार पेशंटला पाहिलं. इकडे सर्व जनरल प्रॅक्टिशनर, डोळे च च- चिकित्सा, bone density, E N T हे सर्व फॅसिलिटी, ब्रेस्ट कॅन्सर हे सर्व चेकअप केले आणि आणि ऑर्थोपेडिक पण होते इकडे. अ, खूप खूप अ, चांगलं रिस्पॉन्स मिळाला आम्हाला इकडे अँड पुन्हा बी आम्ही करायला इच्छितो. परत ह्यांचा सपोर्ट हवा आम्हाला महेंद्र साहेबांचा. क कधी बोलवलं आम्ही परत येणार आणि एवढंच काम टाकणार यात.
एक महिला म्हणून मी सर्व महिलांना हे सांगायला इच्छिते की त्यांना त्यांच्या स्वतःची सेहतला पण ध्यान ठेवायचं असते आणि त्यांना आयर्न डेफिशियन्सी नाही होवे, अ, सर्व दवा घ्यायची, सर्व टाईपचे अ, आहार घ्यायचे. ब्रेस्ट कॅन्सर हे इम्पॉर्टंट आहे, त्याचं टेस्ट करावं आणि आम्ही त्यांना अ, स्वतःच्या पायावर उभं राहायला सुईंग मशीन, नंतर अ, अ, दुसरे असे असे उपचार दाखवतात, ते त्याने करावे.
या माझं नाव किशोर मासुरकर. आम्ही Rotary Club of Mumbai Sea Coast यातून आलेलो आहे. हे आमचं दुसरं वर्ष आहे की आम्ही महेंद्र थोरवे फाउंडेशन थ्रू महेंद्र थोरवे साहेबांच्या अ, म- विनंतीनुसार आम्ही इथे येतो आणि हे महाशिबिर घेतो. इथे जवळजवळ वीस डॉक्टर आमच्याकडून मुंबईवरून आलेले आहेत. त्यामध्ये सगळे मोठे स्पेशालिस्ट पण आहेत आणि डोळ्यांचे तपासणी, त्यानंतर अ, क्ष म, बाकी सगळे रोग म्हणजे बाय बायकांचं अ, काय म्हणतात त्याला गायनाकॉलॉजिस्ट, डेंटल आणि ई एन टी हे सगळं त्याच्यामध्ये असतं. द- औषधं आम्ही सगळी मोफतमध्ये देतो. ज्या सगळी औषधं आहेत तिकडे. अ, कॅल्शियम सगळ्यांना लागतं, कारण हाडामुळे सगळ्यांचे बेंड बोन डेन्सिटी म्हणतात, ती बोन डेन्सिटी आम्ही घेतो. त्यामुळे हाड हाडामध्ये अ, काही हे असेल तर त्यासाठी कॅल्शियमच्या गोळ्या देतो. असे आज जवळजवळ एक हजार पेशंट इथे आले आणि त्यांनी सगळ्या ठिकाणी सगळ्याचा याचा त्यांनी मीन त्यांना फार मीन फायदा झाला. आणि याप्रमाणे आम्ही दरवर्षी पण करू शकतो. आणि आता आम्ही सहा तारखेला साहेबांच्या आदेशावरून आम्ही सहा तारखेला खोपोलीला एक मोठा असंच एक महा प- म- हे हे आयोजित करत आहोत. आणि हे आम्हाला आमच्या Rotary Club of Mumbai Sea Coast याच्यामधून हे दुसऱ्या वर्षामध्ये आम्हाला फार बरं वाटतं की इथे गरीब गोरगरीब लोकांना असे मोफत मेडिकल हे मिळते, फॅसिलिटी मिळते, याचा आम्हाला फार आनंद वाटतो. जे पेशंट आलेले आहेत तिथे त्यांना आम्ही सल्ला देतो की जे डॉक्टरने तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीने त्यांनी तुम्हाला तपासलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही औषधं घ्या. आणि त्या आम्ही जाताना त्यांना अ, थोडा पौष्टिक आहार म्हणून काही देतो आणि तो तुम्ही नेहमी अ, घ्या घ्या आणि त्याप्रमाणे तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, हे याप्रमाणे सांगतो. इथे एक मोठं आम्ही करतो म्हणजे एक डेंटल मीन आम्ही दवाखाना आणलेला आहे आणि आमच्याबरोबर जे डेंटिस्ट पण आलेले आहेत, त्यामुळे दाताची काळजी ही फार महत्त्वाची असते. त्यासाठी आम्ही त्यांना दाताची काळजी पण घ्यायला सांगतो.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बीजी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.